नमस्कार मंडळी, काही मुस्लिम संघटनांनी 2 दिवसांपूर्वी मातोश्रीबाहेर आंदोलन केलं. हे आंदोलन वक्फ बोर्डाबाबत होतं. वक्फ बोर्ड नियम सुधारणा विधेयक लोकसभेत मांडण्यात आलं होतं आणि त्या विधेयकाच्या चर्चेदरम्यान उबाठा सेनेचे 9 खासदार सभागृहात हजर नव्हते, ते गैरहजर राहिले होते आणि त्याबाबत जाब विचारण्यासाठी या मुस्लिम संघटनांनी मातोश्रीबाहेर आंदोलन केलं. अर्थातच हे आंदोलन उबाठा सेनेच्या विरोधातलं आंदोलन होतं आणि त्यातही मुस्लिम संघटनांचं आंदोलन, आणि त्यामुळे प्रत्येकाच्या नजरा या आंदोलनाकडे लागल्या होत्या. कारण सध्या उद्धव ठाकरे हे मुस्लिम प्रेमात आहेत आणि मुस्लिम संघटना ही उद्धव ठाकरे यांच्या प्रेमात आहे. असं असताना उद्धव ठाकरे यांचे खासदार वक्फ बोर्डाबाबत चर्चा करण्यासाठी सभागृहात का नाहीत असा प्रश्न उपस्थित करून या मुस्लिम संघटना मातोश्री बाहेर गेल्या आणि तिथे त्यांनी नारेबाजी केली. गद्दार देखील म्हटलं उद्धव ठाकरे यांना. त्यांचा आक्षेप होता की आम्ही निवडणुकीत मतदान केलंय उद्धव ठाकरे यांना, पण त्या बदल्यात उद्धव ठाकरे यांनी वक्फ बोर्डाबाबत चर्चेत देखील सामील व्हा असे आदेश आपल्या खासदारांना दिले नाहीत आणि म्हणून हे आंदोलन होतं. आता या आंदोलनानंतर 2 चर्चा सुरू झाल्या की हे आंदोलन नेमकं कोणी केलं, या मुस्लिम संघटना नेमक्या कोणाच्या होत्या. आंदोलन झालं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच संजय राऊत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत सांगून टाकलं की हे जे सगळ्या ज्या मुस्लिम संघटना आल्या होत्या या मुस्लिम संघटना या शिंदे यांनी तिथे पाठवलं होतं. काहीतरी 20 प्लस लोक होते आणि त्यानंतर संजय राऊत यांनी त्याचे फोटोही पत्रकार परिषदेत दाखवले. काही लोक जे आंदोलनात सहभागी झाले त्यांचे एकनाथ शिंदे यांच्या सोबतचे ते फोटो होते. पण मित्रांनो, प्रत्यक्षात ज्यावेळेस हे आंदोलन झालं त्यावेळेस उबाठा सेनेचे शिवसैनिकच एकमेकांमध्ये कुजबुजताना म्हणत होते की हे जे आंदोलक आहेत हे पूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि त्यामुळे एकंदरीत घोळ निर्माण झाला की हे आंदोलन नेमकं कोणाच्या इशाऱ्याने झालंय.
खरं म्हणजे त्या आंदोलकांची काय चूक होती, तर मला तर वाटत नाही काही चूक होती. कारण वक्फ बोर्ड हे प्रचंड मोठ्या प्रमाणात देशात जमिनी घेत आहेत, ताबा घेत आहेत त्यांचा, आणि त्या जमिनींवर हॉस्पिटल असतील, शाळा असतील, हे मात्र उघडले जात नाहीयेत. त्यासाठी हिंदूंच्या मंदिरांची जागा वापरा असं देशातले लिब्राडू आणि काही मुस्लिम संघटनाही सांगतात. पण वक्फ बोर्डाकडे इतक्या मोठ्या प्रमाणात भूखंड आहेत, त्यांचा वापर या समाजसेवी संस्थांसाठी का होऊ नये? आणि तो आक्षेप मुस्लिम संघटनांचा होता आणि त्यासाठी त्यांनी ते आंदोलन केलं होतं. खरं म्हणजे मुस्लिम संघटना अशा प्रकारे आंदोलन करतील याची सुतरामही शक्यता उबाठा सेनेला नव्हती. कारण तशी जर शक्यता असती तर त्यांच्या आंदोलनापूर्वी मोठ्या प्रमाणात उबाठा सैनिक हे तिथे जमा झाले असते. मंडळी, आपल्याला आठवतंय नवनीत राणा यांनी आपण मातोश्रीवर जाऊन हनुमान चालीसा बोलणार अशी नुसती घोषणा केली होती. मातोश्रीच्या बाहेर जाऊन हनुमान चालीसा बोलणार असं सांगितलं होतं आणि त्यावेळेस सगळे उबाठा सैनिक तिथे गोळा झाले होते. मातोश्री बाहेर ठाण म्हणून बसले होते की तुम्ही या, मग तुम्हाला कसं फोडून काढतो वगैरे वगैरे त्यांचं चाललं होतं. अगदी त्यावेळेस शिव वडापावाची देखील खूप मोठी चर्चा होती की हे जे सगळे शिवसैनिक किंवा उबाठा सैनिक येणार आहेत त्यांच्यासाठी शिव वडापावाची घोषणा केली होती आणि त्याच वेळेस नवनीत राणा यांना अटकही झाली. तर नवनीत राणा यांच्या वेळेस फुल बिल्डिंग, पण मुस्लिम संघटना तिथे आल्यावर तिथे चिटपाखरूही नव्हतं, कोणीही एकही उबाठा सैनिक तिथे नव्हता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा शिवसेना प्रमुख होते त्यावेळेस अनेक मुस्लिम संघटनांनी अशाच धमक्या दिल्या होत्या की आम्ही मातोश्रीवर येऊन आंदोलन करू, आणि नुसतं तेवढं कळल्यावर मातोश्रीच्या बाहेरचे रस्ते तत्कालीन शिवसैनिकांनी भरून गेले होते. यावेळेस मात्र तसं काहीच नव्हतं, कारण जर या मुस्लिम संघटनांना काही झालं किंवा त्यांच्या विरोधात आवाज जरी काढला तरीही विधानसभा निवडणुकीत मुस्लिम आपल्याला मतं देणार नाही याची पक्की खात्री उद्धव ठाकरे यांना होती आणि त्यामुळे या मुस्लिम संघटनांबाबत अगदी नरमाईचं धोरण अवलंबलं गेलं होतं.
मुस्लिम संघटनांनी गद्दार म्हटलं, उद्धव ठाकरे यांना गद्दारही म्हटलं, पण त्या विरोधात काहीही ब्रही काढला गेला नाही. उलट आरोप कोणावर केले गेले तर एकनाथ शिंदे यांच्यावर केले गेले. पण उबाठा सैनिक काय म्हणतायत हे संजय राऊत यांनी त्याचा कानोसा घेतला का? हे जे सगळे मुस्लिम आले होते ते शरद पवार यांचे समर्थक किंवा त्यांच्या पक्षाशी संबंधित होते, पूर्वी ते त्यांच्या पक्षात होते. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की उबाठा सेनेने अगदी त्या चर्चेदरम्यान त्यांचे खासदार उभे सभागृहात नव्हते, पण मित्रांनो शरद पवार यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांचेही 8 खासदार आहेत. त्यांनी तर या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला थेट विरोध केला. आपण सगळ्यांनी बघितलं की सुप्रियाताई इंग्रजीमध्ये हे बिल नको म्हणून कशा भांडत होते. लोकसभेत अगदी जोरदार विरोध राष्ट्रवादी काँग्रेसने, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने या विधेयकाला केला. आता जर उबाठाचे खासदार उपस्थित नाही म्हणून मुस्लिम संघटना तिकडे जाऊन आंदोलन करतात, तर त्यांनी शरद पवार यांच्या पक्षाविरोधातही आंदोलन करायला पाहिजे. पण तसं आंदोलन अद्याप झालेलं नाही. आपण ते पाहिलंय का? माझ्या तरी ऐकिवात नाही. आणि त्यामुळे उबाठा सैनिकांमध्ये जी कुजबूज आहे की हे मुस्लिम हे शरद पवार समर्थक होते, त्याला कुठेतरी दुजोरा मिळतो का? आणि असा जर दुजोरा मिळत असेल तर राजकारण कुठल्या दिशेला जात आहे हे समजायला काही वेळ लागत नाही. खुद्द पवारच उद्धव ठाकरे यांचे पंख चाटण्याचा प्रयत्न करतायत का? कारण मुस्लिम संघटनांनी जसं उद्धव ठाकरे यांना लोकसभेत मतदान केलं, तसंच त्याच संघटनांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही मतदान केलेलं आहे. आणि त्यामुळे केवळ उद्धव ठाकरे आपले, शरद पवार आपले नाही असा भेद मुस्लिम संघटना तरी करत नाही. उलट उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या बरोबर गेले म्हणजे थोडक्यात ते सेक्युलर झाले आणि म्हणून मुस्लिम संघटना आनंदात आहे, सुखात आहेत.
असं असताना शरद पवार यांच्या पक्षाविरोधात आंदोलन होत नाही, पण उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेच्या विरोधात आंदोलन होतं. याला नेमकं काय म्हणायचं? याला नेमकं काय म्हणायचं मित्रांनो? मंडळी, आपल्याला आठवतंय ज्या वेळेस शरद पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता, त्यानंतर मग यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये जे नाटक झालं, शरद पवारांचं आत्मवृत्त प्रसिद्ध झालं आणि ते त्यानंतर त्यांनी ते मागे घेतलं, आपला राजीनामा मागे घेतला. त्यावेळेस एक महत्वाची घटना घडली. त्याच्या अगोदर महाविकास आघाडीच्या सभा अगदी राज्यभर जोरात सुरू होत्या आणि या सभा उद्धव ठाकरे यांच्या मार्फत किंवा यांच्या नेतृत्वाखाली सुरू होत्या, नेतृत्वाखाली सुरू होत्या. आणि त्या सभांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मुस्लिम समुदायातली लोक त्या सभांना असायची. अनेक सभांचे फोटो तुम्ही बघितले असतील, त्यामध्ये डोक्यावर टोपी घातलेली माणसं सगळ्यात जास्त दिसायची. शरद पवारांच्या राजीनाम्यानंतर या सभा बंद झाल्या, बंद झाल्या. आणि त्या का बंद झाल्या तर उद्धव ठाकरे यांना मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळतोय आणि हा मुस्लिम समाज राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे त्या तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पासून लांब जातोय हे शरद पवारांनी ताडलं होतं. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या सभा पुन्हा महाराष्ट्रात नको या अर्थाने पवारांनी ते राजीनामा नाट्य घडवून आणलं होतं. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षाला मिळाली मतं मुस्लिम समाजाची, पण त्याच्या कितीतरी पटीने जास्त मतं मिळाली ती उद्धव ठाकरे यांना. अशा वेळेस मुस्लिम समाजाला आपल्याकडे ओढायचं म्हणजे ते उद्धव ठाकरे यांच्यापासून त्यांना तोडायचं आणि त्या अर्थाने मातोश्रीवरचं आंदोलन हा गेम तर नसेल. मंडळी, राजकारण आहे, राजकारणात काहीही होऊ शकतं आणि जर समोर राजकारण करणारे शरद पवार यांच्यासारखे नेते असतील तर मग कोणतीही गोष्ट निषिद्ध नसते, निषिद्ध नसते मित्रांनो. कारण पवारांना स्वतःचं अस्तित्व टिकवायचं आहे, त्यांच्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं आहे आणि इतरांना डोईजड होऊ द्यायचं नाहीये.
आणि हे राजकारण पवारांनी आतापर्यंत वारंवार केलेलं आहे, वारंवार केलेलं आहे. आणि त्यामुळे मातोश्रीवर जे आंदोलन झालं, मुस्लिम समाजाचं आंदोलन झालं, मुस्लिम संघटनांचं जे आंदोलन झालं, त्यामध्ये नक्कीच काहीतरी काळंबेरं असणार अशी शक्यता दाट होते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.